चला कुस्ती करा. शबास. सलग 5 मिनिटं कुस्ती. दोरकर सर, वेळ किती झालाय?
2 मिनिट झाले क्लिअर.
2 मिनिटं संपले, 3 मिनिटं बाकी आहेत अजून.
झाला का पॉईंट?
चला शुभम,
हा द्या.
शबास राहुल. आणि लाल पट्टी प्रदान केलेली शुभम शिदनाळेंना 1 गुणाची कमाई केली. बऱ्याच जणांना वाटत असेल काही घडलं नाही आणि एक गुण कसा. आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे जर निष्क्रिय कुस्ती केली तर तिला पॅसिव्ह डिक्लेअर करण्याचा अधिकार पंचाला असतो. नकारात्मक कुस्ती टाळून कुस्ती जर केली तर त्याला ती ही स्पर्धा आहे आणि स्पर्धेतली कुस्ती आहे. 2013 पासून कुस्तीमध्ये फार बदल झाले होते. पूर्वी क्लिंच होती, 2-2 मिनिटाचे 3 राऊंड, लोकांना कळतच नाही लाल पिवळा बॉल कोणी काढला, टॉस कोणाच्या बाजूने लागला. आणि बऱ्या अंशी जागतिक स्तरावरती चर्चा होऊन कुस्तीमध्ये फार बदल घडून आले. जो आक्रमकपणे लढणार त्याच्या बाजूला कुस्तीचा निकाल जाणार, हे साधं तत्व आंतरराष्ट्रीय नियमांमध्ये आहे. शबास राहुल, शबास शुभम.
3 मिनिटं झाले. 3 मिनिट झाले.
अजून 2 मिनिटं बाकी आहेत. शबास शबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता शुभम शिदनाळेचा. शबास.
वॉर्निंग झाली ना?
चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. एड्या डोक्याचं काम नाही कुस्ती करणं, नाही तर दहावीला नापास झाला म्हणून जा तालमीत, असं नसतंय. 30 सेकंद पॅसिव्हिटी. चला कुस्ती करा. चला शबास शबास शुभम, शबास राहुल, शबास
किती पॅसिव्ह?
शबास.
3:50 ला.
आक्रमक होते शुभम शिदनाळे. शबास. एकेरी पाट. हो, 4 गुणाची कमाई. हो, करा टाळ्या जरा जोरदार पुन्हा एकदा. नियमानं कशी कुस्ती साठी 12:45 वाजले पण लोक हल्लेली नाही. ही सगळी दर्दी मंडळी आहेत. शेवटचा 1 मिनिट बाकी आहे. 5-0 असा गुणफलक आहे. चला कुस्ती करा.
शबास. लाख मोलाचे 40 सेकंद बाकी आहेत.
याला का दे दीपेला, दीपेला का दे.
शबास.
दीपेला का दे ओम्या, ओम्या.
मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. असा चिखल दररोज अंगावरती व्हावा लागतो. बाहेरून कुस्ती कर म्हणणं फार सोपं आहे, परंतु तिथे गेल्यानंतर कळते काय करायचं आणि काय नाही करायचं. शबास, कुस्ती करा. शेवटचे काही सेकंद बाकी आहेत.
टाइम.
आणि टाइम हो. संपलेल्या कुस्तीमध्ये गुणाधिक्यानं शुभम शीदनाळे मुंजोबा केसरी किताबाचा मानकरी.